नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग हा थोडा विशेष आहे. ही आहे आमची गाय. या गाईचं नाव आहे पैठणी. ही गाय आमच्या घरी बरेच दिवसाची आहे, आता म्हातारी झाली. ही आता सध्या गाभण आहे आणि तुम्ही बघू शकता हिच्यात एक खासियत आहे, आम्ही हिला कधीच दोरी लावत नाही. हिला म्हणजे बांधून ठेवणं किंवा जाग्यावर चारा पाणी करणं अशी सवयच नाही. दिवसभर फिरती आणि संध्याकाळच्या टाइमला ती घरी येऊन थांबती. आता ही गाभण असल्यामुळे हिचे दिवस जवळ आलेले आहेत, दिवस भरलेले आहेत आणि लवकरच ही येणार आहे. तर ही ज्या वेळेस हिचं यायचा टाइम असतो त्यावेळेस ही घरी येऊन थांबते आणि बाहेर कुठंच जात नाही. म्हातारी झालेली आहे गाय.
आता तुम्ही म्हणसाल की व्लॉगमध्ये गाय दाखवण्याचं काय कारण? तर कारण असं आहे मंडळी, कारण की ही गाय आहेच अशी. या गायचं एक वैशिष्ट्य आहे, हिच्या डोक्यावर झालेला आहे परिणाम. आता तुम्ही म्हणसाल हे तुमच्या कसं लक्षात आलं? ना हिचं CT scan केलं ना MRI, कारण प्राण्याचं कोण करते हो. तर हिच्या डोक्यावर झालेला आहे परिणाम. झालेला असा आहे की हिचं एक वासरू गाडीच्या धडकेनं मेलेलं आहे, गाडीची धडक लागून, म्हणजेच ऍक्सिडेंट झालेला आहे हिच्या समोर. तेव्हापासून हिच्या डोक्याला बसलेला आहे फॅट. मग आता ही काय करते, ही असं वागती की आता समजा समोरून जर मोटरसायकल आली तर त्या मोटरसायकलच्याही मागे लागती. कदाचित तिला तो ऍक्सिडेंट झालेला प्रसंग आठवत असेल. बघा ना, आई आईच असते, मग ते जनावर असो किंवा माणूस असो, पण आई ही आईच असते. पण दिमागावर परिणाम झालेला असूनही तिच्यामध्ये हुशारपणाही तितकाच आहे. तिला जर म्हणजे ती फक्त आपल्या बोलण्यावर, आपल्या इशाऱ्यावर आपल्याला कॅच करते. तिला फक्त म्हणायचं चल ये तिकडून, ये माझ्या पाठीमागं. तिला कधी शोधून जर आणायचं झालं, तिला घरी कधी यायला जर उशीर झाला आणि आमचे बंधू जर तिला शोधायला गेले तर तिला फक्त ती ज्या एरियात असते त्या एरियामध्ये जाऊन गाडीवर बसल्या बसल्या एक आवाज द्यायचा, पैठणी चल, तिनं गाडीच्या मागेच पळत येणार.
तर कशी वाटली आमची पैठणी कमेंटमध्ये नक्की सांगा.